नमस्कार, मी प्रिया, Priya's Recipe Marathi तुमचे मनापासून स्वागत. आज आपण संक्रांत स्पेशल मुरमुऱ्यांचे लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहोत. हे लाडू अगदी फटाफट बनवून तयार होतात आणि लहान मुलांना तर हे प्रचंड आवडतील, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. या अगोदरच्या रेसिपीमध्ये मी तिळगुळाची वडी कशी बनवायची आणि तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे हे सांगितले आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा. चला आता मग स्टार्ट करूया आज आपल्या छानशा रेसिपीला. लाडू बनवण्यासाठी येथे सर्वप्रथम मी तीन कप मुरमुरे घेतले आहेत. आपल्याला हे दोन ते तीन मिनिट हलकेसे भाजून घ्यायचे आहेत, जास्त वेळ नाही भाजायचे, फक्त दोन ते तीन मिनिट कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आणि मुरमुरे आपण पॅनमध्ये घातल्यानंतर ते सतत हलवत राहायचे, नाहीतर काय होईल ना, मुरमुरे करपले जातील. आता इथे माझे मुरमुरे व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत. आता हे मी एका डिशमध्ये काढून घेते. इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला होता, यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून घेऊ. तूप पूर्णपणे वितळले की यामध्ये एक कप गूळ घालून घ्यायचा आहे. तीन कप मुरमुऱ्यासाठी एक कप गूळ असे मेजरमेंट मी इथे घेतले आहे आणि हे अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. मी इथे गूळ चाकूच्या सहाय्याने चिरून घेतला आहे, म्हणजे तो पटकन वितळला जातो. आता यामध्ये दोन चमचे पाणी घालून घेऊ. पाणी घातल्यामुळे काय होतं ना, मिश्रण लवकर कडक होत नाही आणि लाडू पण व्यवस्थित वळता येतात. आता इथे व्यवस्थित असा पाक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही ते बघू शकता गुळाला फेस यायला सुरुवात झाली आहे. आता काय करायचे, एक वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचे आणि त्यामध्ये थोडासा गूळ घालून घ्यायचा आणि चेक करायचं की याचा व्यवस्थित अशी गोळी बनते का नाही. पण तुम्ही इथे बघू शकता हा पूर्णपणे जेलीसारखा बनत आहे, म्हणजे आपल्याला आणखी एक ते दोन मिनिट पाक शिजवून घ्यायचा आहे. पाक बनवत असताना तो मीडियम हीटवर न बनवता लो हीटवरच बनवायचा, म्हणजे तो करपला नाही जाणार. पाक जर व्यवस्थित नाही बनला तर त्याचे लाडू पण व्यवस्थित नाहीत बनणार. यासाठी इथे मी ज्या छोट्या छोट्या टिप्स सांगत आहे ना, त्या खूप इम्पॉर्टंट आहेत. आता दोन मिनिट मी हा साधारण पाक शिजवून घेतलेला आहे आणि वाटीमध्ये घालून घेतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता याचा गोळा बनत आहे. हा आपल्या लाडूसाठी पाक परफेक्ट आहे. जर चिक्की बनवायची असेल ना तर हा पाक आणखीन दोन मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, पण आपल्याला चिक्की न बनवता लाडू बनवायचे आहेत. आता यामध्ये चुरमुरे घालून घ्यायचे आणि गॅस बंद करायचा आणि हे चुरमुरे आपल्याला पाकामध्ये परतून घ्यायचे आहेत.
ही प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे. इथे चुरमुरे पूर्णपणे थंड नाही होऊ द्यायचे. आता या पॅनमधील मी मिश्रण दुसऱ्या भांड्यामध्ये न काढता असाच पॅन मी लाडू वळण्यासाठी घेणार आहे. म्हणजे काय होईल ना, मिश्रण शेवटपर्यंत गरम राहील. आणि गरम गरम असतानाच काय करायचे तर हाताला आपल्याला पाणी लावून घ्यायचे आणि नंतर याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. मुरमुऱ्याचे लाडू बनवत असताना मिश्रण गरम असतानाच बनवून घ्यायचे. जर मिश्रण थंड झाले ना तर याचे लाडूच वळता येत नाहीत. ही टिप्स तुम्ही इथे लक्षात ठेवा. इथे माझा एक लाडू बनवून झालेला आहे. अशाच पद्धतीने राहिलेले सर्व लाडू मी बनवून घेणार आहे. सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये मुरमुऱ्याचे लाडू खायला खूप पौष्टिक असतात. तुम्ही ही रेसिपी संक्रांतीला नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर अशाच नवनवीन रेसिपी पाहिजे असतील तर यूट्यूबवर Priya's Recipe Marathi चॅनलला पटकन जाऊन सबस्क्राईब करा. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही हा माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर मग भेटूया अशा छान छान एक रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.